आमच्या अनिल बाबू देशमुखांनी तुम्हाला सांगितलं कसे प्रकल्प बाहेर गेले. बाहेर प्रकल्प गेले म्हणजे काय? आमच्या आंबेगावच्या, आमच्या मंचरच्या युवकांच्या हाताला काम मिळालं असतं, ते मिळालं नाही. फॉक्सकॉनचा प्रकल्प तळेगावला आला असता, दीड लाख लोकांना हाताला काम मिळालं असतं, संसार उभे राहिले असते. आमची ही संधी यांनी घालवली. एअरबसचा प्रकल्प गुजरातला गेला, आमची ती हजारो मुलांना काम मिळायची संधी घालवली. असे अनेक प्रकल्प आहेत. बल्क ड्रग पार्कचा प्रकल्प येणार होता, दुसरे प्रकल्प वेगळ्या देशात आले, पण आमच्या राज्यात आले, आमच्या महाराष्ट्रात आला नाही, आमची संधी गेली. मी अशी मोठी यादी तुम्हाला सांगेन की ज्यामुळं महाराष्ट्रातल्या तरुणांच्या प्रचंड प्रचंड असा अन्याय मोदी आणि शहांच्या दिल्लीच्या सरकारने केला आणि दिल्लीच्या दरबारात आठव्या आणि दहाव्या लाईनवर जाऊन बसलेले आमचे सरदार खाली माना घालून ते म्हणतील त्याला हो म्हणायचं पाप करतायत. हाच महाराष्ट्राच्या दृष्टीने त्यांनी केलेला महाराष्ट्र द्रोह आहे असं आमचं मत आहे.